पाण्याला मोठी लागली तान, पाण्याला मोठी लागली तान. काय म्हणलं म्या? संतांच्या घरची उलटीच खून आणि पाण्याला मोठी लागली तान. पाण्याला कवा तान लागली का? ओझरीचं पाणी आड्याला गेलं, पाण्याला पाणी मिळून आलं. संतांच्या घरची उलटीच खून, नातांच्या घरची उलटीच खून, पाण्याला मोठी लागली तान, पाण्याला मोठी लागली तान. पाण्याला मोठी लागली तान, पाण्याला मोठी लागली तान. भात खाऊन काय म्हणणं या? संतांच्या घरची उलटी खून आहे. हंडा खाऊन भात टाकीला. काय खाल्लाय? हा मग ऐकून घे. हंडा खाऊन भात टाकीला, अरे बकऱ्या पुढे देव कापिला, बकऱ्या पुढे देव कापिला. नातांच्या घरची उलटीच खून, संतांच्या घरची उलटीच खून, पाण्याला मोठी लागली तान, पाण्याला मोठी लागली तान. पाण्याला मोठी लागली तान, पाण्याला मोठी लागली तान.
संन्यामध्ये लग्न लागले कोण माता पिता, तांदूळ अक्षदा कुणी टाकल्या सांगा गुणवंता. सुंबेराने मांडले वे, सुंबेराने मांडले, सुंबेराने मांडले वे, सुंबेराने कुणाला. सुंबेराने कुणाला वे, ओमया नाम शिवाला. ओमया नाम शिवाला वे, शिवाया पार्वतीला. शिवाया पार्वतीला वे.
बघा दत्ता या चौगले, दत्ता बघा चौगले, आधार माझ्या संगाचा, गाण्या माझ्या वागाने, पाचशे एक रुपये.
पाचशे एक रुपये लावलं माझ्या ढोलाला, आभार बघा मानले, ऐका सांगतोय तुम्हाला. बरं दत्ता पौर्णिमा काय वाटतंय? अगं तुला ह्याला दिलाच्या मागीत एक नंबर दिसते साडीत, अगं लाडीत गोडीत, जर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत, जर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. बर या ह्या बारक्या सुले जाणे तुम्ही सर्व सोडले, गुन्हा केला काय? येणे जाणे तुम्ही सर्व सोडले, गुन्हा केला काय? हे प्रेमापोटी सर्व झाले. हे सर्व चाललंय की फक्त प्रेमासाठी चाललंय. या प्रेम हाय तर सगळं आहे. प्रेम आपल्या आई वडिलावर करावं, प्रेम आपल्या बहिणीवर करावं, प्रेम आपल्या मुलांवर प्रेम करावं. बायकोला सोडून दिली पाहिजे. अरे प्रेम म्हणजे काय, फक्त बायकोवर करायसाठी प्रेम असते का? अरे या मंदिरात बाहेर मंदिर किती मोठं आहे मला सांग. आवाज ढोलाचा घनघन करी, आवाज ढोलाचा घनघन करी, अरे लक्ष्मी देवी राहते माझी शिरूर गावामध्ये, लक्ष्मी देवी राहते माझी शिरूर गावामध्ये. लक्ष्मी देवी राहते माझी शिरूर गावामध्ये, लक्ष्मी देवी राहते माझी शिरूर गावामध्ये.